नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
बघा, world is give and take policy. जगाला जे द्याल ते तुम्हाला परत मिळतंय. बघायचंच असेल तर जाता जाता कुणाला तरी एक शिवी द्या, बघा ते 10 शिव्या परत देतंय का नाही. पण तेच एखाद्याकडे बघून छानसं स्माईल द्या, हसा, ते डोकं खाजून हा ओळखीच आहे काय ते आपल्याकडे बघून पण काय कसं काय म्हणणार नाही जाणार. ते 10 लोकांना सांगणार, अरे कोण तर माझ्या ओळखीचे आहेत ना, कुठं तर बघितलंय घरी यांना. 100% का आनंद वाटू नये? खरोखर वाटत चला चांगल्या गोष्टी आणि हसत चला. हसण्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, हसण्यावर टॅक्स नाही, पण डुप्लिकेट नको, नाहीतर सकाळ सकाळी <laughs> काय विनाकारण 5 वाजता उठून हसायला चालू करतात. मी रंकाळ्याच्या बाजूलाच राहतो, माझं घर आहे, तर बरेच लोक बघा <laughs> केलं की उठायचं नाही, आपल्या कामाला सुटायचं, हे मला आता कळालंय. अलाराम लावायची गरज नाही, विदाऊट गजर सकाळी <laughs> ऐकायला की सुटायचं. तर कसं आहे, डुप्लिकेट नको, ओरिजिनल. बायकोनं सुद्धा वाट बघत बसलं पाहिजे घरी, कधी एकदा येतोय म्हणून. नाहीतर असतात बघा, आलं का आलं असेल घरला कोणास ठाऊक, अनेक तासभर याला कोण भेटलं नाही का, असं जर बायको म्हणाल तर काय उपयोग नाही आयुष्याचा. म्हणून विनंती आहे, हसत चला, आनंद वाटत चला, चांगल्या चांगल्या गोष्टी आपण करू शकतो खूप काय. पण सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलात, सगळ्या आजारातून आपण पार पडण्यासाठी 2 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत शरीरासाठी. खरोखर करून बघा, तुम्हाला आनंद 100% मिळणार. पहिली गोष्ट आहे मग हसणं. हसायलाच पाहिजे, मला वाटते प्रत्येकानं हसलं पाहिजे. गंभीर बघण्यापेक्षा तुम्ही खरोखर खंबीर राहून विनोदी काहीतरी बघत चला. प्रत्येक गोष्टीत आपण आनंद शोधू शकतो, मिळवू शकतो, हसायला मिळू शकतं. पहिलं आहे हसणं आणि दुसरं आहे म्हणजे बॉडी सर्व्हिसिंग. आज विचारतो किती लोकांनी इथं बॉडी सर्व्हिसिंग केलेलं आहे. बाहेरनं धुतलं म्हणजे झालं नाही, आतून सुद्धा धुता आलं पाहिजे शरीर. वर्षातून एकदा करायचं आहे. बॉडी सर्व्हिसिंग जर करायचं असेल तर 3 पर्याय आपल्याकडे असतात. पहिला पर्याय प्रत्येक लेक्चरमध्ये मी सांगतो बरं काय. पहिला पर्याय आहे तो म्हणजे पंचकर्मा सेंटरमध्ये जाऊन. पंचकर्मा सेंटरमध्ये जाऊन तुम्ही टोटल बॉडी वॉश करून घेऊ शकता आतून. पहिल्या दिवशी वमन देतात, दुसऱ्या दिवशी बस्ती म्हणजे उलटी करून घेतात, बस्ती म्हणजे इनिमा देतात, तिसऱ्या दिवशी पोटाचे मसाज, चौथ्या दिवशी पाठीचे मसाज, पाचव्या दिवशी डोळ्यात, नाकात, कानात सगळीकडे तेल घालतात, सहाव्या दिवशी तुम्हाला फुल बॉडी मसाज करतात, सातव्या दिवशी मात्र तुम्हाला वॉशिंगला नेतात. बाहेरून आतून धुवून घेतलेलं असतं, बाहेरून पण आता शरीर धुवून देतात. म्हणजे पाण्याचा टब भरलेला असतो, औषधी पाणी असतं, गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या असतात, अगोदर दुधाने आंघोळ घातलेली असते, त्यांना ढकलायच्या अगोदर आपणच उडी मारावी त्यात असं वाटतंय, आणि आंघोळ करतो आपण त्यात. हात बाहेर काढला तर नखातली सुद्धा घाण काढून देतात. पण हे जर आपल्याला कमीत कमी 12,000 रुपये खर्च आहे त्याच्यासाठी. महिन्याला 1,000 रुपये खर्च केले म्हणायचं, पण एकदा तरी करून घ्या. आणि हे जर नाहीच जमलं तर सलग 3 दिवस फक्त ताक प्यायचं आहे. भूक लागली ताक प्यायचं, ताण लागली ताक प्यायचं, सकाळपासून प्यायला चालू करायचं ताक. हं, नाहीतर एक जण म्हणले सकाळपासून प्यायला, म्हणले आम्ही रात्री घेतो फक्त, काय कुणाच्या मनात काय येईल काय सांगू शकत नाही. एक जण होते म्हणलं अहो खाणं पिणं व्यवस्थित ठेवा. नाही पिणं काय चालू आहे पण खाणं बरोबर जमत नाही म्हणाले. आता दारू पिणाऱ्या माणसांचं काय सांगू शकत नाही. माझ्याकडे पण एक जण आले होते असंच, नाडी बघितली, समजलं की साहेब घेतात. मी विचारलं साहेब म्हटलं ड्रिंक घेता? नाही नाही. थोडं लिहून झालं, माझ्या मनात आणि शंका आली, अरे म्हटलं नाडी तरी सांगते आणि हे तर नाही म्हणते, मला कळलं का ते खोटं बोलतंय. म्हणून परत विचारलं, साहेब म्हटलं ड्रिंक घेता? ते म्हटलं असं करायला. मला कळलं ना, लिहून झालं माझं. शेवटचं विचारायचं म्हणलं, कारण मला तर खात्रीच गॅरंटीच होती की हे पितात. म्हणलं साहेब शेवटचं विचारू काय? विचारा. साहेब म्हणलं ड्रिंक घेता? ते म्हणलं काय राव एवढं मिनत्या करायला, मग भरा ग्लास दवाखान्यातच. मग कुणाच्या मनात काय येईल काय सांगू शकत नाही. पिणं म्हणजे ताक प्यायचं आपण. सकाळी उठल्यापासून ताक प्यायला जे चालू करायचं ते कमीत कमी दिवसात 7.5 लिटर ताक प्यायचं आहे. पहिल्या दिवशी दुपारनंतर डोकं दुखायला लागतं, पण दुसऱ्या दिवशी बघितलात तर एकदम फ्रेश वाटायला लागतं. दुसऱ्या दिवशी तुम्ही कदाचित उलटी किंवा लूज मोशन होतंय, सगळा पोटा साफ होऊन जातो. तिसऱ्या दिवशी तुम्ही अंथरुणावरून उठू शकत नाही, एवढा विकनेस आला असतो. पण चौथ्या दिवशी वरण भात भाकरी खाल्लात की लगेच चांगली एनर्जी येते. तिथून पुढं 8 दिवस वरण भात भाकरी खायचं, असं 13-14 दिवसाचं 15 दिवसाचं आपण हे घरच्या घरी सुद्धा करू शकतो. आणि हे जर ज्यांना नाही जमत, ताक पिऊन जर समजा, कारण त्रास होतोय, सुट्टी पाहिजे, जॉबवरती जायला येत नाही, जर नाहीच जमलं हे पहिला प्रकार करा, पहिला नाही जमला तर दुसरा करा, आणि नाहीच जमला तर साधा आणि सोपा मार्ग म्हणला तर माझं मार्केटला शुद्ध संजीवन म्हणून आहे. ह्याच्याबद्दल अजून एक सांगेन की डुप्लिकेट औषधं सुद्धा मार्केटला भरपूर आहेत. परवा आम्हाला एक कोल्हापूरमध्येच माझ्या इथंच एक डुप्लिकेट औषध विकणारी एक टोळी सापडलेली आहे. ती कारवाई वगैरे झाली, त्याचा पार्ट वेगळा आहे. पण तुम्हाला विनंती आहे, ज्या बॉटलवरती माझा फोटो आहे ती बॉटल ओरिजिनल, ज्या बॉटलवरती माझा फोटो नाही ती बॉटल डुप्लिकेट. नाव सुद्धा लिहिलेलं असतं डुप्लिकेट बॉटलवरती, डॉक्टर तोडकर. आता डॉक्टर तोडकर काय मी एकटाच आहे का? डॉक्टर तोडकर यांचे असं लिहिलेलं असतंय आणि नाव मात्र सेम, इकडं तिकडं थोडासा बदल करतात आणि करून घेतात औषधं. आणि औषध म्हणू शकत नाही त्याला खरं तर. ते पिल्यानंतर बऱ्याच लोकांना त्रास झालेला आहे, त्याचे सुद्धा माझ्याकडे रिपोर्ट आलेले आहेत. साहेब ते असं असं झालं, म्हणलं काय घेतलंय तर असं असं, म्हणलं त्याच्यावर माझा फोटो आहे का? नाही, मग ते डुप्लिकेट आहे.
तर डुप्लिकेट औषधांपासून सावध राहा. कारण माझं एकच सांगणं आहे आपल्याला की कुठल्याही प्रकारचं औषध न घेता आपण बरं व्हायचं आहे. औषधच विकायचे असती तर मी तुम्हाला फॉर्म्युले सांगत बसलो नसतो, त्याच्यावर प्रक्रिया करून माझं स्वतःचं आहे की युनिट, त्याच्यावरती फॉर्म्युले करून मी तुम्हाला औषधच सांगत बसलो असतो, फॉर्म्युले कशाला सांगत बसलो असतो. तर माझं मत आहे कुठल्याही प्रकारचं औषध न घेता आपण माणसानं निरोगी राहायला पाहिजे. म्हणून सांगतो, औषध न घेता तुम्ही जगा, औषध कुठल्याही प्रकारचं घेऊ नका, मान्य करू नका रोग तुमचा कुठला, त्याची लक्षणं दिसल्याशिवाय. आणि तिसरं म्हणजे घ्यायचं असेल शुद्ध संजीवन नावानं आहे माझं, मार्केटला थोडं शॉर्ट आहे, खूप कमी मिळतं, 1260 रुपये मार्केटला किंमत आहे त्याची, पण सलग 15 ते 20 दिवसाचा डोस आहे. पण हे घेतल्यानंतर वर्षभरात कुठल्याही प्रकारची सर्दी, खोकला, ताप, अमुक तमुक काही काही आजार होणार नाहीत, कुठली ॲलर्जी, अपचनाचे त्रास असं काही होत नाही. आज कॅन्सरचं प्रमाण खूप वाढायला लागलंय, पण कॅन्सर होऊ नये म्हणून आपण किती प्रयत्न करतो. कॅन्सर होऊ नये म्हणून आपण सुद्धा हे शुद्ध संजीवन वापरू शकतो, कारण टॉक्सिन्स बाहेर गेले तर कुठलेही जंतू पोटामध्ये आपल्याला राहत नाहीत, आणि जर नाही राहिले तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं. म्हणून सांगेन किडनी फेल जाणं त्याच्यासाठी इलाज आहेत, कॅन्सर अमुक तमुक हे होऊ नयेत असं वाटत असेल तर तुम्ही शुद्ध संजीवन मार्केटला अवेलेबल आहेच 1260 रुपयेमध्ये. आजही आपल्याला हवं असेल तर 55 52 नंबरची काळी गाडी आहे माझी, त्या गाडीमध्ये 1000 रुपयेमध्ये एक बॉटल अशा पद्धतीनं अवेलेबल आहे. मला बऱ्याच लोकांचे फोन आले, सर आम्हाला ते मार्केटला मिळत नाही, घेऊन आला तर इथं बरं होईल. ते घ्यायला फक्त घेण्यासाठी सुद्धा बरेच लोक आलेले आहेत तिथं. तर विनंती आहे की आपण 1000 रुपयेमध्ये घेऊ शकता आणि त्याचे रिझल्टही मला सांगू शकता. गॅरंटेड टोटल बॉडी सर्व्हिसिंग. घेण्याची पद्धत पण सोपी आहे. सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात त्याच्यावरती एक टोपण दिलेलं आहे, ते एक टोपण घालायचं, सोबत पावडर फ्री दिलेली आहे, ती पावडरीचा एक चमचा त्याच्यासोबत घालायचा आणि चवीसाठी साखर मीठ घातला तरी चालतंय. हे सकाळी अनाशेपोटी प्यायचं, अर्धा तास काही खायचं नाही, अर्ध्या तासानंतर काहीही खाऊ पिऊ शकता. अशा पद्धतीनं आहे. 55-52 नंबरची गाडी आहे बघा, काळी आहे, काळी गाडी इथंच कुठं तर लावली असेल, त्या गाडीमध्ये आपल्याला सहज उपलब्ध होईल. लोक तिथं अजून तुम्हाला सांगतील समजावून कसं घ्यायचं काय घ्यायचं. ते घेतलात तर टोटल बॉडी सर्व्हिसिंग. सुरुवातीला कसं असतंय, नॉर्मल माणसाच्या पोटामध्ये सुद्धा 1.5 ते 2 किलो, अगदी 9 किलोपर्यंतची घाण असते. ही घाण निघून गेलं की वजन ऑटोमॅटिक मेंटेन राहतं, पोट प्लेन होतं, कुठल्याही प्रकारे उष्णता पित्त राहत नाही, कुठलेही टॉक्सिन्स आपल्या बॉडीमध्ये राहत नाही, निघून जातात. वर्षभरासाठी आपण 1000 रुपये खर्च करू शकत नाही का? कुठेही दवाखान्यात किडनी फेल गेले 1 लाख रुपये भरा म्हटलं तर आपण पटकन भरतो.
ऑपरेशनला नेलंय पेशंट, 2 लाख रुपये डिपॉझिट भरा म्हणलं आपण पटकन भरतो, पण काहीच गरज नाही. जर तुम्ही शुद्ध संजीवन घेतला तर आजारांपासून मुक्ती. आणि दुसरं म्हणलात तर हसत खेळत राहा, आनंदी राहा, व्यायाम करत चला, थोडं तर शरीराला हालचाल करा, व्यायाम करा, हेच या निमित्तानं सांगेन. आणि नानांना वाढदिवसाच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. वाढदिवस करणारे बरेच लोक मी बघितले, पार्टी, केक कापणे, 12 वाजेपर्यंत दारू पिऊन दंगा करणे, पण नानांना खरोखर सल्यूट आहे माझा, सलाम आहे नानांना, की ज्यांनी स्वतःचं सोडा पण सगळ्यांच्या आरोग्याबद्दलचं फार जपलं, आरोग्य चांगलं राहावं ही इच्छा ठेवणारा सुद्धा खरंच खूप चांगला माणूस असू शकतो. तर नानांना व नानांच्या मातोश्री आईंना नमस्कार करतो. परत एकदा सगळ्यांना आपल्याला मी thanks म्हणतो आणि सगळ्यांना विनंती आहे की आरोग्य जपा, निरोगी राहा. काही वाटलं तर माझे फोन नंबर घ्या, फोन नंबर घ्या प्लीज. मला भेटायला यायचं असेल तर 9921577033 नंबर आहे, 9921577033 आणि 7875518151. यूट्यूबवरती माझं नाव टाकला तरी इलाज भरपूर मिळतील, नाव नंबर त्याच्यावरती पण मिळेल तुम्हाला. 7875518181 518151. आणि दुसरा नंबर इलाजांसाठीच आहे. आता इलाज विचारायचे असतील तर याच नंबरवरती फोन करायचा, 7066132299, 7066132299 आणि 7066021312 या नंबरवरती हे करायचं आहे. आणि एक व्हॉट्सअप नंबर देतो, त्या व्हॉट्सअप नंबरवरती रोज तुम्हाला फ्रीमध्ये इलाज येतील. बरेच लोक मला विचारतात, साहेब पुस्तक आहे का तुमचं? पुस्तक कोण घेतात आणि टाकून देतात, पण व्हॉट्सअपवरती आपल्याला मेसेज आले तर आरोग्यविषयक माहिती आणि मेसेज मिळतील. तर याच्यासाठीचा नंबर घ्या, 8888283737, 8888283737 याच्यावरती व्हॉट्सअप करायचा आहे. नानांचं नाव टाकायचं आणि कात्रज लिहायचं. आपला एक ग्रुप तयार करू आणि या ग्रुपवरती रोज तुम्हाला मेसेज येत राहतील. तर परत एकदा सगळ्यांना विनंती करेन की माझी काळी गाडी 5552 नंबरची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध संजीवन अवेलेबल आहे, 1000 रुपयेमध्ये आहे. मार्केटला 10 ठिकाणी फिरलात तरी एक ठिकाणी मिळू शकते, इतकं शॉर्ट आहे ते. तर घ्या आणि आरोग्य चांगलं राखा हेच सांगेन. परत एकदा नानांना शुभेच्छा देऊन थांबेन. Thank you, धन्यवाद.